मित्रांनो, हे बघा, जर तुम्ही हाफ चड्डी घातली असेल तर ह्या स्कार्फचा वापर करणं कंपल्सरी आहे. आणि मुख्य म्हणजे इथं हा ट्रॅडिशन्स, हा नियम सहज फॉलो व्हायचा असा आपल्या असा जर मंदिरांच्या संदर्भात जर काही नियम केला. हे बघा, आता हे बाहेरचं कपल आहे, परंतु त्यांनी सुद्धा वॉटर जो काही स्कार्फ आणि हे आहे ते परिधान केलेलं आहे. तर माझी इच्छा हीच आहे. <laughs> हे बघा, या पद्धतीमध्ये तो स्कार्फ घातला जातो. प्रत्येक हाफ पॅन्ट असलेला व्यक्ती हे स्कार्फ घालून जातोय. मग आपल्या देशामध्ये काही मंदिरांमध्ये जर आपल्या आपण नियम करतो की फुल पॅन्ट असणं किंवा आपले ट्रॅडिशनल ड्रेस असणं कंपल्सरी आहे, तर त्याला विरोध का, हे मला दाखवण्याचं मुख्य कारण आहे. मला कुणाची संस्कृतीबद्दल नावच ठेवायचे नाही आहेत, परंतु ज्यावेळेस तुम्ही ट्रॅडिशनवर येतात त्यावेळेस हिंदू धर्मामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या फॉलो झाल्याच पाहिजे, असं माझं मत आहे. Thank you.